हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं फराळीचं? तर मित्रांनो, आज आहे आपला उपास. तो कोण पिंकीत चाललंय फराळ बनवायचं.
या भावा बहिणीनो, सोमवार आहे आपला श्रावणातला दुसरा सोमवार. आता चालली बा, माहेरूच्या पप्पाचा आहे उपवास, त्यांना बनवते खिचडी.
खिचडी लय मस्त बनवते पिंकी, चांगली भाजून. मला बटाटा नाही आवडत मित्रांनो अजिबात खिचडीत,
खिचडीत बटाटा खात नाही तर भावा बहिणीनो,
मला नाही वाटत खाऊ ते.
खा वाटत नाही म्हणजे त्यांना.
मायरूचं चाललाय नाटाफाटा,
मायरूला घातली आंघोळ आताच. मायरू
उरका आता पटापटा,
काय कुठं जायचं आहे काय झट्टा झट्टा. <laughs>
लगेच निघतो ताटा ताटा. तिकडच बस की का, आंघोळ केली ना तो.
जा कपडे
कपडे मायरो गुंडळून आले, तुम्हाला सांगतो काय साडी साडी गुंडाळली आहे.
नाही योगिता ताईची वडणी
वडणे का साडी आहे? साडी आहे.
वडणी वडणी.
तर कसं आहे मित्रांनो, आपल्या प्रत्येक भाऊ बहिणींची अशी कमेंट आहे, एका ताईंची पण कमेंट आहे की राजुभाऊ योगिता ताईसाठी कुठंतरी तिथं बघा, कारण की त्या ज्या गोष्टी आहेत त्या ते लगेच काय निघून जात नाही, त्या थोडासा त्रास करूनच जाते त्या. तर मित्रांनो बरोबर आहे तुमचं, त्रास तर तिला होतोयच बरं का, आणि ती पण आपल्या डोळ्यासमोरच आहे. रातभर रात्री तर झोपलो नाही, काय तुम्हाला सांगायचं या.
गाडी बसून बसून कटळून जीव गेला. त्यात रातभर झोप नाही.
मग होय की मग अहो ती मायरो सुद्धा म्हणते आता तू का अशी करते, तो अशी का करते,
तरी ती रात्री झोपली होती, नाहीतर घाबरली असती ती.
झोपल्यास झोपली होती मायरो,
नाहीतर म्हणली असती आको आको का बळ आको उठकी आको म्हणली असती उठून. व्हिडिओ काढणार होतो बरं का भावा बहिणींनो रात्री, पण रात्री भरपूर वेळ झाला होता.
लय उशीर झालता. परत त्याला कसं होतं भाऊ बहिणीनं, परत त्याला आपले काय काय भाऊ बहीण म्हणते बघा, ह्यांनी बघायचं सोडलं आणि व्हिडिओच काढायला लागली. कसं आहे देवाचं नामस्मरण केलं मित्रांनो तर थोडीशी ती म्हणजे बडबडच चालू होती तिची. तिला असं धरून जरी हलवलं तरी ते उठाना ना काय व्हायना, त्याच्या तिच्या नादात असल्यावर. मित्रांनो आपण कसं म्हणतो एका जागेवर मंचित लागल्यावर कसं माणूस आपलं तेच विसरून समजा असं एकाटकच बघत राहतं, तसाच खेळ म्हणायचं. डोळं बंद आणि बडबड चालू. नेमका कुठला त्रास होतोय डोक्याचा का दुसरे कुठले बाहेरले बाजू आहे काय नेमकं समजायलाच मार्ग नाही. काय नाही काय बघावं लागल मित्रांनो आपल्याला. तरी मी मामींना पण विचारलं, दाजींना पण विचारलं, इथं कुठं काय आहे का बाबा ठाण, कुठल्या मंदिरात कुठल्या देवाचं कुठलं काय बाबा, कुठं चांगलं बघते ते, कुठं काय करते ते का. तर ती पण म्हणली की नाही काय एवढं म्हणजे माहितीच नाही म्हणते ते. म्हणल्यानंतर आता मित्रांनो काय करावं लागल, मलाच काहीतरी कुठं बघावं लागल. कारण की कसं आहे नाही बघू वाटाना भावा बहिणीनो आपल्याला तरी.
कसं आहे, एकदा जर ती जर अंगात जर मुरला ना तर भावा बहिणीनं सोपी गोष्ट नाही ती. कारण की आमच्या इथंच एका जणाची अशी अवस्था झालती, त्याला नुसते हसवल्यानंतर मारत होते बघा, इतकी बेकार परिस्थिती झालती. म्हणजे ही असं जर दखल अंदाजे आपण जर केली, त्याच्यावर जर नाही काय लक्ष दिलं किंवा काय झालं,
आपण जर म्हणलो ना भावा बहिणीनो अंधश्रद्धा आहे आणि काय कुठं खरं असतं, पण जेवढा आपण देवावर विश्वास ठेवतो का ना 100%, त्यातला 50% ह्या गोष्टी, ह्या 90% तर ह्या अशा निगेटिव्ह ऊर्जांवर काय म्हणते ते
निगेटिव्ह गोष्टीवर 10% तरी विश्वास ठेवा.
ठेवला पाहिजे.
देवावर जरी आपण 90% विश्वास ठेवला तरी 10% मित्रांनो त्या गोष्टीवरती विश्वास ठेवा.
अरे वा, माझी बोली बोलला तुम्ही, thank you, धन्यवाद.
तुला समजना बोलाय म्हणल्यानंतर कसं आहे मित्रांनो, किती जरी केली तरी पिंकी माझ्यापेक्षा लहान आहे,
दोन वर्षांनी मोठी आहे की.
बारके, त्याच्यामुळं तर मला समजून सांगावं लागतं. लय समजून घेतली व
<laughs>
काय तर.
या भावा बहिणीनं खिचडी होत आली मस्त.
पहिल्यांदा आमचं लगीन झालं तर याला चपाती तर करायची येत नव्हती, एक तिकडं एक इकडं, कशाचं काय
लय की नाव नाव ठेवू ठेवू खाल्ली भावा बहिणीनो, तरी बॅन पाणी करायची तर नाव ठेवू ठेवू खाल्लं ढिगभर, आणि वरनं म्हणते ते कराय येतंय का तुला?
काय येतंय कराय तुला. तर कसं आहे भावा बहिणीनो,
पण मी पण त्यावेळेस एवढं डोक्यात ठेवलं भावा बहिणीनं, आजही मला नावं ठेवतात हीच लोक मला परत नावजणार आहे ती. म्हणून भावा बहिणीनं आजपर्यंत मी नीट वागत काय नीट करत नीट करत स्वयंपाकात सगळ्यात फास्ट सुगरण झाली स्वयंपाकात.
त्याच्यामुळं तर डेअरी वाढली माझी एवढी मोठी खाऊन मिळून.
<laughs>
होय मायरा, मायरीची बी ढेरी वाढायला लागली, मायरू पण लय खाते मम्मीच्या हाताचं. कसं आहे मित्रांनो, आमच्यात कुठलंच हलकं माणूस नाही. कसं आहे,
खाल्लं पिल्लं पाहिजे.
चटणी भाकर जरी खाल्ली तरी अंगावर लक्ष्मी असते मित्रांनो. त्याच्यामुळं किती जरी काय केलं, एक टाइम जरी जेवलं तर मित्रांनो काय होते, तब्येत काय उतरत नाही. मग डाएट केली, समद केलं, नुसतं कच कच ते वाटाणं खाल्लं, मटकी खाली, कोबू कोबू खाला,
खाली नाही, खाली नाही, खाल्ली
खाल्ली बर खाल्ली.
भावा बहिणीनं, खाली नाही व खाल्ली.
अहो तसंच काहीतरी समजून घ्या जागे.
अहो तुम्ही खाली म्हणता ना ते आम्हाला सुद्धा लय वेगळं वाटतंय व, खाली नाही खाल्ली खाल्ली.
कसं आहे मित्रांनो, पिंकी म्हणते ते पण बरोबर आहे. आता आपलं कसलं मराठी बोलणं,
खाली खायचं खाली.
आम्ही काय इंग्रजी बोलतोय काय?
जिकडं जिकडं आपली जीभ वळल तिकडं वळणार पटकीने.
जेवण करायचं जेवण.
जेवण करायचं होय.
जेवण.
ते मायरू बी माझ्यासारखीच झाले बघा, चमत्कार बाबा चमत्कार आहे ती.
<laughs> एक एक चमत्कारच आहे ती भावा बहिणीनो, एकाच एक, कुणाचं काय कुणाचं काय कुणाचं काय.
जेवण.
आता योगिता ताईचं भावा बहिणीनं डोक्याला वेगळं टेन्शन
मम्मीच्या आवडीचं मला लय भारी लागतंय.
बघू मित्रांनो, तरी पण मी काय केलं या ठरवलंय, कुठं नाही कुठं काहीतरी मला डोकं थोडंसं चालवावं लागन आणि ह्या गोष्टीतनं तिला बाहेर काढावी लागन.
आहे.
नाहीतर मित्रांनो ही काय गोष्टी असल्या सोप्या नसत्या त्या, साध्या नसत्या त्या, लय अंगलोटी यायचा खेळ आहे.
एक एक वेळेस भावा बहिणीनं आपण ज्या गोष्टीवरती विचार करतो ना ते आपलं मानसिक संतुलन हलतं पण एक एक वेळेस.
आता हे कसलं मानसिक संतुलन हलवतो तो बघून देखून, ही वेगळं संतुलन आहे.
पण हे कसं असतं माहिती का, आता तुम्ही पिक्चर बघता का एखादा मंजुलिका, ही ती निगेटिव्ह ऊर्जा समोर म्हणजे एखादी गोष्ट जर आपण ती डोळ्याने बघितलेली असते किंवा ऐकलेली असते कहाणी, ती असं वाटतं की ते स्वतःच आपण आहे.
अहो एखादा जर तुम्हाला सांगतो हलक्या
मग ते असं.
हलक्या बरं का, एखादा हलक्या काळजाचं जर तुम्हाला सांगतो तिच्यापाशी असलं तर मला वाटत नाही की ती नीट गप बसेल म्हणून, लय लांब पळून जाईल.
<laughs>
हो.
आणि तुम्हाला सांगते त्यात कसं माहिती का, हे त्यांच्या बरं हे आताच नाही झालेलं भावा बहिणीनं, म्हणजे जास्त ह्याच्या आधी पण ह्या गोष्टी त्यांच्या बरोबर झालेल्या आहेत. त्या घरी तर झाली त्या आपल्यावर कुठ्यात झाले त्या. परत तुम्हाला सांगते पूनम ताईच्या इकडं बी आता पहिल्यांदाच झाली का त्याच्या आधी बी झालेल्या आहे का काय माहिती, पण ह्या गोष्टी त्यांच्या बरोबर वारंवार होते त्या.
अगं पण त्या घरात झाल्या, त्या घरात झाल्या, पण रस्त्याने माझी कसली दायना केली तिला तरी दावलं मित्रांनो म्या बरं का.
हा <laughs> रात्री बघितलं भावा बहिणी डोळ्यानं अतिशय असा अंगावर काटा फिरत होता बघून ते ऐकून.
नाही नाही, काल यायच्या टायमाला पूनम ताईच्या इकडून निघाल्यानंतर म्हणलं तिला सांगितलं, पिंकीला पण सांगितलं, म्हणलं ह्यो हितनं जे म्हणलं माझा हिनं लावलं होतं का नाही धिंगाणा.
जंगलच आहे सगळं तिकडं तर,
हो तर कसलं तिथं आहे का कुठं चिटपाखरू आहे का, कोणाची गाडी गोडी आहे का, काय आहे?
काय सुद्धा नाही, घर नाही काय नाही. जंगल म्हणल्यानंतर भावा बहिणीनं घरदार असतं का तिथं सांगा? सगळं सुनसान एकदम जागा, तुम्ही बघितलं तर घाबरचाल असली आहे ते.
काहीच नाही.
आता जे आपली नगरकडली माणसं बघणारी आहे ती त्यांना माहितीच आहे की ती पिसोरे खानचा रोड पूनम ताईच्या इकडला किती डेंजर आणि डरावना आहे, कसलं रात्रीचं तर बेकार दिसतं तिथं.
रात्रीचं बेकार म्हणजे त्या दिवशी 11:45 वाजता भावा बहिणीनं चालल्यानंतर तर एक चिटपाखरू सुद्धा नाही, पक्षी सुद्धा नाही दिसला मला.
तरी मायरूच्या पप्पाने धाडस करून योगिता ताईला आहे ना,
काळच नुसतं दिसायचं,
आता हाय तिथं काळ कुठं दिसताय जोगत.
काय सुद्धा नाही दुसरं. एक होता गाडीवाला, त्याचा म्हणलं आसरा करून जावं मित्रांनो, तर ही जशी वराडली का नाही तुम्हाला सांगतो गाडी, असं त्यांनी गाडी पळावली ती बुंगा फाईटच.
<laughs> ती सुद्धा थांबला नाही भावा बहिणीनं.
हा
मग मायरूच्या पप्पाची अवस्था कशी झाली.
त्यांनी वळून असं बघितलं आणि
योगिता ताई मोठ्या मोठ्याने गाडीवर ओरडत होत्या.
ओरडत. थांबव इथं, थांबव, थांबव इथं, थांबव गाडी.
मग तसं ते ऐकून कुणाला भीती वाटेलच की भावा बहिणींना.
आणि त्याने तेवढाच त्या बाबाने जे आवाज ज्या ऐकला मित्रांनो, असा ज्या त्याने ज्या गाडी ज्या ताणली का नाही, त्याने मागं तर वळून सुद्धा बघितलं नाही परत.
रात्री तर रात्री बी बडबड करत होत्या.
ती गाडी कुठं गेली ती मला दिसली सुद्धा नाही, इतका फास्ट निघून गेला. पण म्हणलं कसं आहे भाऊ बहिणीनं, एकच आपलं नामस्मरण चालू होतं मनात, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, एवढंच.
आणि स्वामी समर्थ म्हणत्यात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ कुठं भीती भेडवत नाही तर मन शांत राहत, किती बी काय बी होऊ द्या पुढे.
तर बघू मित्रांनो, आता जायचंय मला पण बघायला, बघू कुठं नाही कुठं काय नाही काय लावावं लागेल तपास आपल्याला. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, घ्या तर सर्वांनी काळजी.
आणि या सर्वांनी फराळ कराय
बाय बाय. या सर्वांनी फराळ कराय, फराळ बी झालेला आहे आता.
झालंच फराळ बनवून.
हा हा.
अगं झालं. बाय.